नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जर न्यूजपेपर बघितला तर आपल्याला एक बातमी बघायला मिळाली असेल की महाराष्ट्रामधील 9 वैद्यकीय महाविद्यालयांना आयोगाने परवानगी नाकारली. या संदर्भाने अनेक विद्यार्थी व पालक यांचे मला सकाळपासून फोन होते, कारण महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जालना, हिंगोली आणि मुंबई या 3 नवीन मेडिकल कॉलेजला ऑलरेडी मान्यता दिलेली होती. 2024-25च्या सेशनमध्ये या ठिकाणी प्रवेश होणार होते आणि याच दरम्यान ही बातमी आलेली आहे आणि यामुळं अनेक विद्यार्थी व पालकांचं टेन्शन वाढलेलं आहे. नेमकं ही बातमी काय आहे हे पहिले आपण समजून घेऊया. वैद्यकीय शिक्षण विभागाने राज्यातील विविध 10 जिल्ह्यात महाविद्यालये सुरू करण्यासाठी राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाला अर्ज केला होता. मात्र आयोगाने अंतिम तपासणीत मुंबईतील एक वैद्यकीय महाविद्यालयाला परवानगी दिली असून 9 वैद्यकीय महाविद्यालयांना परवानगी नाकारली आहे. अशा पद्धतीची ही बातमी आहे. यामध्ये मग कुठले कुठले कॉलेजेस आहेत, ज्यामध्ये गडचिरोली, जालना, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, नाशिक, भंडारा, अंबरनाथ आणि मुंबई GT कामा रुग्णालय असे एकूण हे 10 कॉलेजेस होते. त्यापैकी GT कामा रुग्णालयाला नवीन शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करायला परवानगी दिलेली आहे आणि उर्वरित 9 ठिकाणचे जे काही प्रस्ताव होते त्या प्रस्तावांना जे तर नाकारण्यात आलेलं आहे, परवानगी त्या ठिकाणी नाकारलेली आहे. त्यामुळं अनेक असे विद्यार्थी होते, पालक होते की ज्यांना जेव्हा हे नवीन कॉलेज येतील तेव्हा कुठेतरी आपल्याला नवीन मेडिकल कॉलेजला का होईना परंतु गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला प्रवेश मिळेल अशा पद्धतीची आशा या विद्यार्थी व पालकांची पल्लवित झाली होती. आणि कुठेतरी ही बातमी आल्यामुळं अनेकांची निराशा झालेली आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, हे जे काय परवानगी नाकारलेली आहे तर या परवानगी नाकारण्याला परत एकदा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अपील केले जातं आणि 9च्या 9 तर नाही पण किमान 4 ते 5 कॉलेज हे यावर्षीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये अजून येऊ शकतील अशी आपण आशा करायला काय हरकत नाही. कारण इथे जे कारणं दिलेली आहेत ते विशेषतः जे राज्य शासनाच्या अखत्यारीत आहेत की ज्या ठिकाणी पायाभूत सुविधांची अभाव होता किंवा त्या ठिकाणी जे रिक्वायर्ड फॅकल्टी असतात, जे डॉक्टर्स लागतात त्यांचा अभाव होता, तर त्याची पूर्तता शासन काही अंशी करू शकते. त्यामुळं 9च्या 9 नाही पण किमान 4 ते 5 कॉलेज अजून येऊ शकतील असं आपण म्हणू शकतो. कारण काही ठिकाणी बऱ्यापैकी तयारी झालेली आहे, परंतु मान्यता देणारी जी संस्था आहे ती फार स्ट्रिक्ट असते. कारण उद्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न असतो. एखादं कॉलेज सुरू केलं तर तिथं त्या सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत की नाही याची पडताळणी केल्याशिवाय मान्यता दिली जात नाही. थोडी जरी त्रुटी आढळली तर त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी नवीन मान्यतेसाठी परवानगी नाकारली जाते. तर या ठिकाणी आपण बघू शकतो जे वैद्यकीय शिक्षण विभागाचे आयुक्त आहेत त्यांनी असं म्हटलं की ज्या 9 वैद्यकीय महाविद्यालयांना परवानगी नाकारली त्या विरोधात अपिलात जाणार आहोत, तो प्रक्रियेचा भाग आहे. सोबतच GT कामा रुग्णालयाच्या ठिकाणी सुद्धा 50च्या ऐवजी 100 विद्यार्थी क्षमतेचे महाविद्यालय चालू करण्यास परवानगी द्यावी याकरिता सुद्धा अपिलात जाणार आहेत. थोडक्यात काय तर शासनाच्या वतीनं या कॉलेजला मान्यता मिळावी त्यासाठी प्रयत्न केला जाईल, परंतु हे एक कॉलेज GT कामा रुग्णालय प्लस राहिलेले 9 यापैकी नेमके किती येतील हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळेल. परंतु दरवर्षी अशा पद्धतीची परवानगी जे एक्झिस्टिंग कॉलेजेस आहेत, जे जुने कॉलेज आहेत त्यांना सुद्धा नाकारली जाते. जर उपलब्ध सुविधा, उपलब्ध डॉक्टरांची संख्या जर प्रेझेंट नसेल किंवा ज्या दिवशी इन्स्पेक्शन झालं त्या दिवशी जर तिथं तो स्टाफ उपलब्ध नसेल तरी सुद्धा परवानगी नाकारली जाते. या अगोदर अशा अनेक कॉलेजच्या बाबतीत असं प्रकरण झालेलं आहे. जे नामांकित कॉलेज आहेत त्यांच्या सुद्धा बाबतीत असे प्रकरण पूर्वी झालेले आहेत, परंतु नंतरच्या काळात पुढच्या पुढच्या राऊंडला ते कॉलेज प्रवेश प्रक्रियेमध्ये आलेले आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर मागच्या वर्षी ACPM medical college Dhule या कॉलेजला सुरुवातीला परवानगी नाकारली होती, कारण जेव्हा इन्स्पेक्शन झालं तेव्हा त्या ठिकाणी काही डॉक्टर सुट्टीवर होते आणि त्या दरम्यानच्या काळात संक्रांतीचा सण असल्यामुळे ते डॉक्टर सुट्टीवर होते. अशा पद्धतीचे कारण देऊन हे कॉलेज नंतर पुढे अपिलात गेलं आणि त्यांना पुढच्या राऊंडमध्ये परवानगी मिळाली होती. सेम विषय हा तेरणा मेडिकल कॉलेज मुंबई संदर्भात झाला होता, वेदांता मेडिकल कॉलेज पालघरच्या संदर्भामध्ये झाला होता. त्यामुळं हा एक प्रक्रियेचा भाग आहे.
मी 100% 9च्या 9 कॉलेज येतील असं म्हणत नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी बऱ्यापैकी सगळ्या पूर्तता झालेल्या आहेत, परंतु काही ठिकाणी फक्त डॉक्टर उपस्थित असल्यामुळे सुद्धा परवानगी नाकारली जाऊ शकते. ती भरपाई जी आहे ते येणाऱ्या काळामध्ये होऊ शकते. परत एकदा त्याचं इन्स्पेक्शन, री-इन्स्पेक्शन होऊ शकतं आणि मग ते कॉलेज जे ते राऊंडमध्ये येऊ शकतात. त्यामुळं ही न्यूज पाहून बऱ्याच विद्यार्थी व पालकांची निराशा झाली असेल, परंतु तुर्तास आपल्याकडे वाट पाहण्याशिवाय पहिला तर पर्याय वाट पाहणे आहे आणि दुसरा पर्याय शासनाच्या वतीनं पुढे भविष्यात बरेचसे त्यांच्या समोर पण चॅलेंज असणार आहेत. विधानसभेचे इलेक्शन आहे, नवीन मेडिकल कॉलेज सुरू झाल्यामुळं त्या त्या ठिकाणी त्यांना काही फायदा होऊ शकतो, त्यामुळं तेही याच्यामध्ये शांत बसणार नाहीत. कुठेतरी मुलांच्या हितासाठी म्हणून किंवा त्यांचा पण काही अंशी स्वार्थ असल्यामुळं हे यापैकी काही ना काही कॉलेज आपल्याकडं नक्की सुरू होतील असा आपण पॉझिटिव्हली विचार करूया. यासोबतच जे प्रायव्हेट 3 मेडिकल कॉलेजेस येऊ घातलेले आहेत त्यामध्ये श्रीरामचंद्र मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर, मालती इन्स्टिट्यूट जे कॉलेज आहे अकोला, ते सुद्धा कॉलेज आपल्याला अपेक्षित आहे आणि सोबतच Ideal Institute of Medical Sciences Palghar Wada हे सुद्धा कॉलेज आपल्याला येणं अपेक्षित आहे. मूळतः जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस असतात त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर, डॉक्टरांची रिक्वायरमेंट ही ते प्रायव्हेट संस्था असल्यामुळं त्यांनी त्याची पूर्तता केलेली असते, त्यामुळं ते कॉलेज नक्की येतीलच. परंतु सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या हितासाठी शासकीय कॉलेज येणं फार गरजेचं आहे, कारण तिथं फीसच्या सवलती असतात, म्हणून शासकीय कॉलेज यावे अशी सगळ्यांची इच्छा असते, जी माझी पण इच्छा आहे. तर बघूयात पुढच्या काळामध्ये काय होतं. तर तुर्तास लगेचच आपण नाराज होण्याची काही आवश्यकता नाही आहे, कारण यापैकी काही ना काही कॉलेज जे येतात त्याचे जे काही नियमाप्रमाणे रिक्वायरमेंट आहे ती पूर्तता होऊन ते प्रवेश प्रक्रियेला सुरू होण्यापूर्वी आपल्याला उपलब्ध होतील असा आपण पॉझिटिव्हली या ठिकाणी विचार करूया. एक महत्त्वाची न्यूज होती जी आपल्याला शेअर करणं आवश्यक वाटलं, म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला शेअर केला. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.